नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचे दोन पदार्थ पाहणार आहोत. साबुदाणा भिजत न घालता घट्टसर साबुदाण्याची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर उपवासाची चटपटीत मस्त अशी कचोरी कशी करायची ते पाहणार आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे दोन बटाटे, थोडेसे ड्रायफ्रूट्स, पिठी साखर, एक वाटी खोबऱ्याचा किस, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी भाजणीचं पीठ.
आता इथे आपल्याला बटाटे खिसून घ्यायचे.
इथे बटाटे खिसून झाले. आता यात भाजणीचं पीठ टाकायचं, थोडंसं सैंधव मीठ, आणि आता हे मिक्स करून हे पीठ मळून घ्यायचं. आता इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण सारण तयार करूयात.
तर आता आपल्याला सारण तयार करण्यासाठी एक वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. त्यातच पाव वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट जाडसर ठेवायचा आहे. ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता एक बारीक चिरलेली मिरची टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आहे, तीन ते चार चमचे पिठी साखर टाकायची आणि आता चटपटीत चव येण्यासाठी एक चमचा लिंबाचा रस टाकायचा. आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर लिंबाच्या रसामुळे ह्या कचोरीला खूपच छान चटपटीत अशी चव येते. तर अशा पद्धतीने इथे छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण कचोरी करायला घेऊयात. तर हाताला पहिल्यांदा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता लिंबा एवढा एक छोटासा गोळा घेऊन हे हातावर अशा पद्धतीने चपटी करून ह्याला छान अशी पारी करून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण मोदकाला करतो त्याच पद्धतीने ह्याला पारी करून घ्यायची. आता यात एक ते दीड चमचा सारण भरायचं आहे आणि हे सारण मध्यभागात दाबत दाबत कडेने याचं कडा बंद करून व्यवस्थित आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर हा गोळा करताना कुठेही बाजूला ह्याला चीर पडून न देता आपल्याला छान असा याचा गोल गोल गोळा करून घ्यायचा आहे. त्याला जर चीर पडली तर ही कचोरी तेलात फुटू शकते. त्यामुळे हा गोळा तयार करताना हलक्या हाताने गोल गोल फिरवत हे सर्व बाजूने एकसारखा करत आपल्याला ही कचोरी तयार करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मस्त अशी कचोरी झाली. त्याच पद्धतीने इथे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तर त्यासाठी आता तेल गरम करून घेतलं आहे. आता तेल गरम झालं की मध्यम आचेवर आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्यात. हलक्या हाताने एक ते दोनच ह्यात कचोऱ्या सोडून व्यवस्थित अशा तळून घ्यायच्यात. तर या तर यावर थोडं थोडं तेल वरच्या बाजूने सोडत दोन्ही बाजूने खरपूस रंगावर येईपर्यंत आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्यात.
सारण भरून जे पारी तयार करतो त्यावेळेला ह्या व्यवस्थित अशा सर्व बाजूने एकसारख्या करून घेतल्या की मग त्या फुटत नाहीत. तरी ते तुम्ही पाहू शकता इथे एका कचोरीला थोडासा तडा गेलेला आहे. अशा वेळेला लगेचच आपल्या ह्या कचोऱ्या बाहेर काढून घ्यायच्यात. तरी ते थो हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत ह्या कचोऱ्या तळून झाल्यात. आणि अशाच पद्धतीने मी आता सर्व कचोऱ्या तळून घेते. आणि ते तुम्ही पाहू शकता मस्त अशा कचोऱ्या तयार झाल्या आहेत. आता आपण आपली दुसरी रेसिपी पाहूयात. साबुदाणा भिजत न घालता साबुदाण्याची खीर कशी करायची.
त्यासाठी पातेल्यात एक चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं.
आता हे तूप गरम झालं की यामध्ये पाव वाटी साबुदाणा टाकायचा आणि गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच आपल्याला हा साबुदाणा एक ते दोन मिनटं भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारखा साबुदाणा सतत हलवत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे दोन मिनटं झाले आहेत, साबुदाणा छान असा भाजला गेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता साबुदाणा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटांनंतर साबुदाणा छान असा थंड झालेला आहे. अशा पद्धतीने बोटाने फोडून पाहिलं की हा साबुदाणा लगेचच फुटतो. म्हणजे इथे आपल्या साबुदाणा छान असा भाजलेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आता यातच काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता याला झाकण लावून आपल्याला हे छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण छान असं वाटून झालेलं आहे. आता अर्धा लिटर दूध आपल्याला साईसकट घ्यायचं आहे. तर हे दूध मी इथे आधीच उकळून थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे आणि आता गॅस चालू करून आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं. आता यामध्ये थोड्याशा मनुका टाकायच्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता हे मनुका व्यवस्थित अशा मिक्स करून छान असं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तरी ते तुम्ही पाहू शकता एक तीन ते चार मिनटं झालेले आहे. खीर छान अशी उकळली आहे.
आता ही खीर उकळत असताना आपल्याला सतत हलवत ही खीर उकळून घ्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर यामध्ये चार मोठे चमचे साखर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता साखर टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता चमच्याच्या साहाय्याने साखर सतत हलवत आपल्याला ही दोन ते तीन मिनटं ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, खीर सतत हलवत आपल्याला उकळून घ्यायची आहे, नाहीतर साबुदाणा खाली तळाला चिटकू शकतो. तर इथे गॅसची फ्लेम फुल करून ही खीर छान अशी उकळून घेतली आहे. तर अशा पद्धतीने छान अशी उकळी आली की गॅस पूर्णपणे स्लो करायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता खीर मस्त अशी घट्ट झालेली आहे. तर एक चमचा वेलची पावडर टाकून आपल्याला ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आणि त्यात आपली विलायची पावडरही छान अशी मिक्स करून झालेली आहे. तर तयार झाली आपली मस्त अशी झटपट तयार होणारी साबुदाणा खीर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या आजच्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.